नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरती 2023 मध्ये तुम्ही फॉर्म भरलेले होते, त्याच्या परीक्षा देखील दिलेल्या होत्या, त्याबद्दलची अशी महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध झालेली आहे ऑफिशियल वेबसाईटवर. सध्या आपण जिल्हा परिषद अहमदनगरच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत आणि या ठिकाणी तुम्हाला विशेष माहिती नवीन संदेश या टॅबच्या खाली तुम्हाला जिल्हा परिषद पदभरती 2023 बिगर पेसा क्षेत्रातील परीक्षांच्या निकालाबाबत सूचना अशा पद्धतीने हेडिंग दिलेली आहे. या हेडिंगमध्ये हा सदर जो PDF आपण पाहत आहात तो ओपन होईल. तुम्ही या ठिकाणी येऊन देखील डाउनलोड करून घेऊ शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर देखील सदर सूचना मी तुम्हाला देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही सदर सूचना वाचून घेऊ शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तर आता या सूचनेमध्ये काय म्हटलंय ते जर आपण जाणून घेणारच आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा इतर नवीन अपडेटसाठी. या ठिकाणी बघा, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023 सूचना अशा पद्धतीने हेडिंग दिलेली आहे. ही जी सूचना आहे ती निकालाबद्दलची देण्यात आलेली आहे. तुमचा निकाल कधीपर्यंत घोषित करण्यात येईल याची तारीख देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहित असेल की जिल्हा परिषदेच्या ज्या परीक्षा आहेत त्या या ठिकाणी संपूर्ण झालेल्या आहेत. काय म्हटलं या सूचनेमध्ये, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्हा परिषदमधील बिगर पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका म्हणजेच आरोग्य सेवक महिला, अंगणवाडी पर्यवेक्षिका तसेच रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदमधील आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदांचा निकाल 31 ऑगस्ट 2024 पर्यंत घोषित करण्यात येईल. तर हे सर्व झालं नॉन पेसाच्या पदांबाबतीतलं. या सर्व जिल्हा परिषदांचा निकाल जो आहे तो 31 ऑगस्ट 2024 पर्यंत घोषित करण्यात येईल अशी सूचना या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. जर तुमचा अजूनपर्यंत निकाल लागलेला नसेल तर 31 ऑगस्ट 2024 पर्यंत तुमचा निकाल घोषित करण्यात येईल. त्यानंतर बघा, 2 नंबरला काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. दिनांक 29 व 30 जुलै 2024 रोजी कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी 13 जिल्हा परिषदांच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुणे, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव व नंदुरबार या जिल्हा परिषदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची परीक्षेची व्यवस्था केली होती. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीमुळे परीक्षेचा देऊ न शकलेल्या गैरहजर असलेल्या उमेदवारांची परीक्षा 28 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात येऊन कंत्राटी ग्रामसेवक पदांचा निकाल 15 सप्टेंबर 2024 पूर्वी घोषित करण्यात येईल. तर बघा मित्रांनो, याची देखील या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर परिस्थितीमुळे पदांसाठी परीक्षेची व्यवस्था केली होती, परंतु ती परीक्षा काही विद्यार्थी देऊ शकले नाहीत, काही विद्यार्थी गैरहजर असल्यामुळे उमेदवारांची जी परीक्षा आहे ती 28 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात येणार आहे आणि ते घेऊन कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जो आहे तो 15 सप्टेंबर 2024 पर्यंत घोषित करण्यात येईल अशी सूचना या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नॉन पेसा जिल्ह्यातून या पदांसाठी परीक्षा दिलेली आहे त्यांचा निकाल जो आहे तो 31 ऑगस्ट 2024 पर्यंत घोषित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल हे अशा पद्धतीचं वेळापत्रक जे आहे ते बिगर पेसा क्षेत्रातील परीक्षेचं प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. आपण सर्वांनी हे वेळापत्रक पाहिलेलंच असेल, आपल्या सर्वांना हे वेळापत्रक माहीत देखील असेल. पण ज्यांनी बिगर पेसासाठी अर्ज केला होता पण पेसामधून ते जिल्हे येत होते त्यांचा निकाल आता लागणार आहे. 18 जुलै 2024 पासून ते 30 जुलै 2024 पर्यंत या परीक्षेचं नियोजन करण्यात आलेलं होतं, त्याच्याबद्दलचं अपडेट हे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि ही माहिती मी काय माझ्या मनानं सांगत नाही मित्रांनो, तर ऑफिशियली वेबसाईटवर जिल्हा परिषद अहमदनगरच्या प्रसिद्ध झालेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर मित्रांनो, हे निकाल जशा पद्धतीनं प्रसिद्ध होतील तसे आपल्या टेलिग्राम चॅनलवर सदर निकालाचे PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलवर सदर PDF निकालाचे पाहू शकता. जर तुम्ही अजूनपर्यंत टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या, म्हणजेच येणारे नवनवीन अपडेट निकालाचे देखील तुम्हाला त्या ठिकाणाहून पाहायला मिळतील. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आता पेसामधील जशी अपडेट मला मिळेल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.